कोणी सांगितलं तुम्हाला?
आकडेवारी.
कसली आकडेवारी आहे? माझ्याकडे, आमच्याकडे आकडेवारी आहे. बेचाळीस टक्के मराठी माणूस अजून मुंबईत आहे. बेचाळीस टक्के, हा, मी कमी नाही सांगत. आणि त्याचे पेपर्स आमच्याकडे आकडेवारी आहे. फेक निगे नरेटिव्ह क्रिएट केलेलं आहे ते, कळलं का? की मराठी माणसाचा टक्का घसरलाय, घसरलाय, घसरलाय. काही घसरलेला नाही. बेचाळीस टक्के मराठी माणूस आहे. ह्यांना मराठी माणसाचा टक्का घसरला असं दाखवून ह्या मराठी माणस
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मुंबईतला, महाराष्ट्रातला मराठी माणूस ज्या गोष्टीची वाट पाहत होता तो दिवस आता उद्या उद्या येणार आहे. दोन्ही ठाकरे बंधू युतीची घोषणा करणार आहेत. याच बाबतीत बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत मनसेचे नेते यशवंत किल्लेदार. सर, काय सांगाल, उद्या दोन भाऊ निवडणुकीच्या राजकारणामध्ये वीस वर्षांनी एकत्र येणार आहेत?
अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि मला वाटतं गेले अनेक वर्ष दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना होत्या त्याचं रूपांतर किंवा ते प्रत्यक्ष या देही याही डोळा बघायला उद्या मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांना सुखावणारा क्षण असणार आहे.
तर दोन्ही एक भावना होत्या म्हटलं, पण या अगोदर या दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या भावना काही गोष्टींमुळे दुखावल्या जातात, का वाद निर्माण झाले होते?
नाही, बघा, काय स्थानिक पातळीवर किरकोळ काही घटना घडत असतात, त्याचा वरिष्ठ पातळीवर काही परिणाम होत नसतो, लक्षात आलं का? आणि एक दोन घटना अशा काही घडल्यामुळे मा-, त्याचा मास लेवलला काहीतरी त्याचा परिणाम घडतो आणि सगळ्या कार्यकर्त्यांची मनामध्ये काहीतरी विदुष्ट निर्माण होतं, असं काही होत नाही. उलट सगळ्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना जे हवं होतं ते उद्या होणार आहे.
तर कशा प्रकारे उद्याचा कार्यक्रम असणार आहे, कसं नियोजन असणार?
राऊत साहेबांनी ज्या पद्धतीने तातडीने जो, जो काही ट्विट केलेला आहे त्यामध्ये अवधी फार कमी आहे, त्यामुळे फार मोठा काही मेळावा किंवा भव्य दिव्य असं काही कार्यक्रम घ्यायला जो काही नियोजनाला वेळ लागतो तो वेळ असा नाही आहे आपल्या हातात. तो मला वाटतं एखादी प्रेस कॉन्फरन्स होईल, पण ती प्रेस कॉन्फरन्स इतकी भव्य दिव्य होईल की ती कार्यक्रमासारखंच त्याचं रूपांतर होईल.
सर, दोन नेते, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात, मराठी माणसांचं मत हे मोठ्या प्रमाणात आता मिळू शकतं, मात्र मुंबईमध्ये आज मराठी मतं हे कमी राहिलेले आहेत, मराठी टक्का खूप कमी राहिला आहे, पर परप्रांतीय मत आकडेवारी.
कोणी सांगितलं तुम्हाला? कोणी सांगितलं तुम्हाला? कसली आकडेवारी आहे? माझ्याकडे, आमच्याकडे आकडेवारी आहे. बेचाळीस टक्के मराठी माणूस अजून मुंबईत आहे. बेचाळीस टक्के, हा, मी कमी नाही सांगत. आणि त्याचे पेपर्स आमच्याकडे आकडेवारी आहे. हा भाजपा आणि ह्या काही पक्षांनी जाणीवपूर्वक ते फेक निगे नरेटिव्ह क्रिएट केलेलं आहे ते, कळलं का? की मराठी माणसाचा टक्का घसरलाय, घसरलाय, घसरलाय. काही घसरलेला नाही. बेचाळीस टक्के मराठी माणूस आहे. ह्यांना मराठी माणसाचा टक्का घसरला असं दाखवून ह्या मराठी माणसं ह्या मुंबईवर त्यांचा जो काही डोळा आहे, मुंबई ह्या धनिक लोकांच्या हातात द्यायची आहे किंवा तोडायची आहे, हे सगळे जे त्यांचे जे काही मनसुबे आहेत, हे मनसुबे त्यांना पूर्ण करण्यासाठी त्यांनी हे फेक नरेटिव्ह उभं करतायत की मराठी टक्का घसरलाय, मराठी घस टक्का घसरलाय. एक्केचाळीस ते बेचाळीस टक्के मराठी माणसं अजूनही मुंबईत राहतात.
तर काँग्रेसची पण मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात वोट बँक आहे, त्या काँग्रेससोबत जाण्याची काय भूमिका?
काँग्रेसनी स्वतंत्र निर्णय घेतलेला आहे. त्यात प्रत्येक पक्षाला आपापला निर्णय घ्यायचा अधिकार आहे. त्यांनी स्वतंत्र निर्णय घेतलेले आहे. त्यामुळे आता त्या विषयावर न बोललेलं बरं.
तर तुमच्या काही अ, जागा वाटपामध्ये तुमच्या नेत्यांमध्ये काही नाराजी होत्या शिवडीमधल्या भांडूप विक्रोळी?
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. काही की मराठा बहुल भागांमध्ये दोन्ही पक्षांचे दावे प्रतिदावे असतातच, स्वाभाविक आहे, स्वाभाविक आहे. पण तिथे काही तिथे हेवे दावे नाही आहेत किंवा कुठे काही तानातानी किंवा असं काही तेढा तेढा तेढ निर्माण झाला वगैरे असं काही नाही. ते खेळीमेळीच्या वातावरणात तोही प्रश्न सु सुटलेला आहे, अंतिम टप्प्यात आहे.
सर, मुंबईमध्ये परप्रांतीय पण वोट भरपूर आहे आणि मुस्लिम वोटर पण अ, भरपूर आहे. आता ते मिळवण्यासाठी कशा प्रकारचं नियोजन अ, आपल्याकडून होईल?
मी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, कसं आहे माहिती आहे, तुम्ही वारंवार वारंवार परप्रांतीय आणि ते मुस्लिम आणि हे ह्याचा जो तुम्ही उल्लेख करताय ना, की लोकांना ना लोकांना तुम्हाला महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकांना लोकांसाठी काय मिळणार आहे, त्यांच्यासाठी बेसिक काय त्यांच्या गरजा आहेत, त्यांच्या समस्या काय आहेत आणि त्याचं निवारण कोण करणार आहे ना, ह्या ह्याच ह्यामध्ये लोकांना इंटरेस्ट आहे. तुमचं ते जाती पाती धर्म ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही. हा ह्याचा जातीपाती आणि धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणं किंवा हिरवा पिवळा काय ते हिरवा भगवा आणि हिंदू मुस्लिम हे करण्यामध्ये भाजपाला इंटरेस्ट आहे, लोकांना इंटरेस्ट नाहीये कुठल्याच प्रांतातल्या किंवा कुठल्याच धर्मातल्या कुठल्याच जातीतल्या. त्यामुळे तो विषय आमच्या दृष्टीने एक राजकीय विषय आहे तो. खरं तर सगळे परप्रांतीय असो, हिंदू तुमचे मुस्लिम बांधव असो, सगळे या सगळ्यांबरोबर आमचे हितसंबंध चांगले आहेत. मला नाही वाटत की ते लोक आम्हाला मतदान.
आज बऱ्याच मुस्लिम अ, लोकांनी पण मनसेमध्ये प्रवेश केला.
आता तुम्ही पाहिलं ना, आता कितीतरी मुस्लिम लोकांनी बांधवांनी मनसेत प्रवेश केला. तर काय आहे ते काही गोष्टी या फेक नरेटिव्हमुळे एखाद्याचा गैरसमज होऊ शकतो, पण गैरसमज फार काळ टिकत नाही, तो कधी ना कधी दूर होतो आणि तो दूर होत चाललाय.
हे होते मनसेचे नेते यशवंत किल्लेदार. दोन भाऊ एकत्र आहेत हीच मराठी स- ब- समाजाची भावना होती असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन दीपक साळुंकेसह मी Prakash Patil, story dot com, Mumbai.